मराठी भाषा भवन हे अतिशय भव्य असं मरीन लाईन्सवर साकार होणार आहे. पूर्वी ही छोटी इमारत होणार होती, त्याला सुमारे 120 कोटी रुपये खर्च होणार होता. आजच्या मीटिंगमध्ये 229 कोटी रुपये हे नवीन मराठी भाषा भवनासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. आणि स्कूल एज्युकेशन डिपार्टमेंटची इमारत, हायर अँड टेक्निकल एज्युकेशन डिपार्टमेंटची इमारत, हे सर्व प्लॉट एकत्र करून हे भव्य असं मराठी भवन हे मुंबईमध्ये साकार होईल. मराठीची सर्व कार्यालयं जी पूर्वी मुंबईतून नवी मुंबईला जाणार होती, ही सर्व आता मुंबईतच राहणार आहेत. आणि त्याच्याचबरोबर अतिशय देखणं असं सभागृह त्या ठिकाणी असेल. आणि या सर्व गोष्टींना मान्यता देत असताना मला विशेषतः उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री महोदयांचे आभार मानायचे आहेत की सावित्रीबाई फुले हे जे हॉस्टेल समोर होतं त्याच्याऐवजी ते मागच्या बाजूला जाणार आहे आणि त्याच्यामुळे त्याची जी क्षमता होती ही सुद्धा जवळजवळ दुप्पट होणार आहे मुलींना खोल्यांची संख्या, कारण पाठीमागच्या बाजूला इमारतीला जास्त हाईट अलाउड असते आणि त्याच्यामुळे मराठी भवन हे आम्ही अधिक सुंदर आणि अधिक भव्य करू शकलेलो आहे, त्याच्याबद्दल आभारी आहे. दुसरी, सर्व शाळा जेवढ्या महाराष्ट्रामध्ये आहेत, महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 2 कोटीपेक्षा जास्त मुलं शिक्षण घेत असतात, याच्यामधल्या गव्हर्नमेंट स्कूल, याच्यामधल्या एडेड स्कूल आणि प्रायव्हेट स्कूल सगळ्यांच्यामध्ये एक स्पर्धा होणार आहे. आपली शाळा सुंदर करण्यासाठी, तिथलं शिक्षण अधिक चांगलं करण्यासाठी, त्या स्वच्छ करण्यासाठी आणि ह्या स्पर्धांना चांगली अशी बक्षिसं दिली जाणार आहेत. त्याच्यासाठी आज 86 कोटी रुपयाच्या आराखड्याला, खर्चाला ही कॅबिनेटने मान्यता दिलेली आहे. आणि हा कार्यक्रम 5 तारीखला राजभवनमध्ये दरबार हॉल इथं संपन्न होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि त्याच्याचबरोबर राज्यपाल महोदयांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आमचे जे वेगवेगळे नवीन उपक्रम आहेत शालेय शिक्षण विभागाचे, यांचं सुद्धा लोकार्पण त्या दिवशी होणार आहे. आपण महाराष्ट्रातल्या मुलांना वाचनाची आवड लागावी म्हणून वाचन महोत्सव साजरा करतोय आणि वाचनाची चळवळ महाराष्ट्रामध्ये उभी करतोय, त्याचं लोकार्पण होईल. आपल्या ज्या ग्रामीण भागातल्या शाळा आहेत यांच्या इमारती दुरुस्त करणं, त्याचं इम्प्रुव्हमेंट करणं, याच्यासाठी असलेल्या योजनाचं लोकार्पण हे त्या ठिकाणी होईल. आणि त्याच्याचबरोबर आपण किचन गार्डन हे जे ज्याप्रमाणे ग्रामीण भागामध्ये आपण ही स्कीम इंट्रोड्यूस करतोय आणि त्याच्याचबरोबर मुंबईसारख्या शहरामध्ये टेरेसवर हे किचन गार्डन होईल आणि त्याच्यामध्ये जो भाजीपाला, भाजीचं पीक विद्यार्थी घेतील त्याचा वापर त्यांच्या मिड डे मीलसाठी सुद्धा करता येईल. अशा रीतीच्या अनेक योजना या 5 तारीखला 11 वाजता त्यांचं लोकार्पण होईल. आणि महाराष्ट्रामधील सुद्धा जे उद्योग समूह आहेत ते सुद्धा शाळांच्या या नूतनीकरणामध्ये सहभागी होतील. याचं प्रसारण हे प्रत्येक शाळेमध्ये सुद्धा 5 तारीखला केलं जाईल.
जो ठाकरेंना न्याय होता तोच आता ठाकरेंना न्याय लागू होईल का? त्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या अपशब्द प्रकरणी तुम्ही काही कारवाईचा विचार करत आहात का?
हे बघा, मुख्यमंत्र्यांबद्दल असं बोलायचं नाही हे त्यांना स्वतःला समजलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे की मुंबईचे माजी महापौर जे दळवी आहेत त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई केलेली आहे. शेवटी मुख्यमंत्री हा कुठल्याही पक्षाचा नसतो, मुख्यमंत्री हे महाराष्ट्राचं प्रमुख पद आहे आणि त्याच्याबद्दल कोणीही चुकीचं बोलता कामा नये, हे सर्वांना लागू होतं आणि कोणी चुकीने बोललेलं असेल तर ते दिलगिरी व्यक्त करू शकतात.
सर,
एक मिनिट, नालायक शब्द त्यानंतर शिवी देणं ही राजकारणाची पातळी.
राजकारणाची पातळी खालावलेली आहेच. फक्त आमच्या मुख्यमंत्री महोदयांचं मन मोठं आहे म्हणून त्यांनी या संदर्भात काही कारवाई केलेली नाही. निदान बोलताना एवढं तरी भान राखा की आपण ज्यांच्याबद्दल एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन बोलतो, प्रसंगी तुमच्यावर कारवाईची शक्यता असताना सुद्धा बाळासाहेबांच्याबद्दल आणि तुमच्याबद्दल असलेल्या आदरापोटी त्यांनी तुम्हाला कशा रीतीची ट्रीटमेंट दिली हे सुद्धा लक्षात घ्यावं आणि निदान बोलण्याची भाषा तरी सुधारावी सर्वच लोकांनी त्या पक्षातल्या, एवढीच माझी अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
साहेब, काल विखे पाटील म्हणाले की छगन भुजबळ यांनी संयम बाळगला पाहिजे आणि जर बोलायचं असेल त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि बाहेर जाऊन बोललं पाहिजे.
मला असं वाटतं की हा अंतर्गत प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय आपापसात चर्चा करतील, ते ज्येष्ठ मंत्री आहेत त्यांच्याशी चर्चा करतील. हा विषय हा मंत्रिमंडळाने घेतलेला निर्णय असल्यामुळे सर्वांनी तो पाळावा असे मंत्रिमंडळाचे सदस्य म्हणून आमची अपेक्षा आहे.
साहेब, या कॅबिनेट नंतर देखील छगन भुजबळ बाहेर जाऊन सभा घेतात आणि सरकारच्या विरोधात देखील बोलतात आणि ज्या पद्धतीनं ते बोलतात की आता विखे पाटील बोललेले आहेत.
लोकसभा निवडणुका झाल्यानंतर.
शिंदे आयोग आहे ते रद्द करण्यात यावं, समिती रद्द करण्यात यावं.
तर कुठेतरी स्वतः मंत्री असून त्यांना सरकारचे निर्णय मान्य नाही.
एक गोष्ट अशी आहे की शिंदे आयोग नेमण्याचा निर्णय हा पूर्ण मंत्रिमंडळाने एकमताने घेतलेला होता आणि त्याच्यामुळे त्याबाबत काही बोलणं योग्य अयोग्य हे त्यांनी ज्येष्ठ मंत्री म्हणून ठरवावं. त्यांच्याबद्दल मी काही बोलणार नाही. शेवटी ते आमच्या मंत्रिमंडळाचे ज्येष्ठ मंत्री आहेत आणि त्याच्यामुळे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आपली बाजू स्पष्ट